वसई तालुका पूर्वेकडील पोमण ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. मुख्यमंत्री सडक योजनेतून मोरी कर्नाळपाडा रस्ता व साष्टीकरपाडा महाजनपाडा रस्त्यांचे काँक्रिटीकरण, पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून देवकुंडी रस्ता दुरुस्ती, तसेच शासनाच्या पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत डोंगरीपाडा अंतर्गत रस्ता, साष्टीकरपाडा अंतर्गत रस्ता, शेलकेपाडा अंतर्गत रस्ता या रस्त्यांचे काँक्रिटीकरण, महाजनपाडा अंतर्गत रस्ता तयार करणे व पेवर ब्लॉक बसविणे, बेबीपाडा कामन रेल्वे स्टेशन रस्ता काँक्रिटीकरण अशा तीन कोटी छत्तीस लाख चौसष्ट हजार रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन करून कामांना सुरुवात करण्यात आली. तसेच निविदा प्रक्रिया पूर्ण न झालेल्या नव विकास कामांना लवकरच सुरुवात करण्यात येणार आहे. सदर विकास कामे जिल्हा परिषद पालघर सदस्य कृष्णा माळी व पंचायत समिती सदस्या शुभांगी बेंद्रे यांच्या पाठपुराव्याने मंजूर करण्यात आलेले आहेत. यावेळी बोलताना वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी कामन पोमन मोरी परिसरातील ग्रामस्थांच्या ज्या काही नागरी समस्या आहेत त्या समस्या सोडवून विविध विकास कामे मार्गी लावण्यात येतील असे सांगून प्रगतीपथावर असलेली विकास कामे तर होतीलच, पण कामन पोमन परिसरातील रस्ते, पाणी प्रश्न, कंपन्यातील सांडपाणी, ग्रामीण रुग्णालय अशा विविध समस्या सोडवण्यासाठी लवकरच संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामांना गती देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
गावच्या कामाकरता माणसांनी अशाच प्रकारे काम केलं पाहिजे. दुसरी कामं कोणती उरलेली असतील, माळीनी सांगितली, काय सांगितली ती सगळी डिटेल घेऊन माझ्याकडे या. अशोक, आपण सीओ ना इकडे बोलू, जिल्हा परिषद. तुमचे आरोग्याचे असतील कोण सभापती, आणखीन अध्यक्ष, शिक्षण, कोणाला कोणाला बोलवायचे ते सांगा मला. अधिकारी खास करून, पदाधिकारी आपलेच असतात, त्यांना कधीही फोनवर बोलता येते, पण अधिकाऱ्यांची सगळी एक मीटिंग या विभागातली, म्हणजे संपूर्ण तालुक्यातली जी काही कामं अडलेली आहेत त्याची अगोदर लिस्ट काढा, मला द्या दोन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसात. त्याप्रमाणे मी सी ओ आणि सर्व मंडळींशी बोलतो आणि त्याप्रमाणे आपण एक मीटिंग लावू. आपला जर एखादा कार्यकर्ता चांगल्या प्रकारे लोकांच्या प्रश्नावर पोटतिडकीने बोलत असेल, ती काय तू कामं सांगितली, शाळा दुरुस्ती असेल, नवीन शाळेचं असेल, त्याची मिटिंगच मी लावतो. जिल्हा परिषद, महानगरपालिका अशी संयुक्त कमिशनरना पण बोलवतो, सीओना बोलवतो.
याप्रसंगी झालेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी यांनी परिसरातील झालेली विविध विकास कामे व उर्वरित असलेल्या विकास कामावर लक्ष केंद्रित करीत आमदार हितेंद्र ठाकूर यांनी त्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत असे सांगितले.
यावेळी कार्यक्रमात आमदार हितेंद्र ठाकूर, पंचायत समिती सभापती अशोक पाटील, उपसभापती सुनील अंकारे, जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, सदस्या निलिमा भोवर, माजी नगरसेवक हार्दिक राऊत, पंचायत समिती सदस्या शुभांगी बेंद्रे, गीता पाटील, माजी सभापती कन्हैया भोईर, परिवहन सेवा समिती सभापती कल्पक पाटील, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती.